वायफळ तालुका जत जिल्हा सांगली येथील जिल्हा परिषद मराठी शाळेत पावसाने पत्रे उडाले, झाडे पडली, संगणक भिजले, लाखो रुपयेचे नुकसान. वायफळ तालुका जत जिल्हा सांगली येथील जिल्हा परिषद मराठी शाळेच्या 5 खोल्यांचे पत्र्याचे शेड उडून गेले असून वर्गामध्ये असणारे कॉम्प्युटर व इतर साहित्याचे फार मोठे नुकसान झाले असून विद्यार्थी नसल्याने सध्या शाळा बंद आहे, त्यामुळे कोणतेही नुकसान झाले नाही. त्यामुळे संपूर्ण शाळेचे पत्रे उडून या ठिकाणी गेलेले आहेत. याबाबत वायफळचे सरपंच माननीय रमेश साबळे यांनी तातडीने आपली टीम घेऊन शाळेमध्ये भेट दिली व संपूर्ण शाळेची पाहणी केली असता शाळेची पत्रे उडून गेलेले आहेत. संपूर्ण साहित्य या ठिकाणी भिजलेले आहे. शाळेतील संगणक भिजलेले आहेत. त्यामुळे 3 ते 4 लाखाचे नुकसान या शाळेचे झाले असून तातडीने महसूल विभागाने या शाळेचा पंचनामा करून त्यांची नुकसान भरपाई देऊन तातडीने ही शाळा दुरुस्त करण्यासाठी प्रयत्न करावा अशी मागणी वायफळचे सरपंच रमेश साबळे यांनी केली आहे.
मी रमेश साबळे, सरपंच, ग्रामपंचायत वायफळ. आज दिनांक 16 रोजी दुपारी 1 ते 1:30च्या दरम्यान वादळी वाऱ्यामुळे प्राथमिक शाळेच्या पाच खोल्या पूर्ण वरचा पत्रे तो छत उडून गेलेला आहे आणि वर्ग खोल्यामध्ये असणारे कॉम्प्युटर व इतर साहित्यांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. तरी महसूल खात्यानं ताबडतोब पंचनामा करून त्याची नुकसान भरपाई करून द्यावी.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.